Hi guys, good morning. तर आम्ही सकाळी सकाळी म्हणजे मॉर्निंगला निघतोय अ, नाथद्वाराला आणि नाथद्वाराला जायला आम्ही इकडून सहा वाजता प्रॉपर निघतोय. तर बघूया आता किती वाजता पोचतो आणि नाथद्वाराला काय काय असणार आहे, तिकडचं मार्केट आणि जेवढं अलाउड असलेलं जे काय काय असणार आहे ते मी तुम्हाला दाखवणार आहे. कंटिन्यू करा आणि सगळं बघत राहा. Thank you so much, bye. सर्वांनी जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बोलो श्री अंबे माते की, गणपती बाप्पा. चला आता आता आम्ही चाललो श्रीनाथ द्वाराला. आम्ही बसलोय बघा कसे गाईज. हा बघा गाईज, तर सगळेजण बसल्यात. वाचन त्या त्या हाय पूर्वा बघा आमचा बुरीच बसलाय. चला सगळे बघा कशा शीतलताई ढाकले दिसती. Let's go guys, Kavya guys. Guys चालल्या चालल्या पाया कडल्यान उतरून ना जरा बसलोय, रिलॅक्स होतो. निमरा सनराईज देखा फायनली गाईज. हितांशू चला गाईज, जाम थंडी आहे, एवढं ऊन पडलं पण जाम थंडी आहे. आता आम्ही तरी पण प्रवासात आहे. अजून आम्हाला सत्तर किलोमीटरचा इकडून प्रवास आहे. कुठे ना अजून सत्तर किलोमीटरचा प्रवास आहे गाईज. आणि सकाळचे नऊ वाजायला आले तरी तरीही इकडे असं आपल्या आपल्याकडे जसं दुपारचं ऊन पडतं तसं इकडे आत्ताच पडलंय, है ना बंड्या? तर आता आम्ही सगळेजण चाललोय. अजून आमचे आहेत काही जण पाय आखडलाय ना, तसं थोडंसं रिलॅक्स होतात. सो आता आम्ही इकडूनच दीड तास तरी कमसे कमी लागतील. कुठे चाललो आपण?
श्रीनाथजी.
नाथद्वारा. तर चला जाऊया, नाथद्वारा बोलतो, चला जाऊया नाथद्वारा.
श्रीनाथजी पण बोलतात.
बंड्या बंड्या बंड्या, मला व्हिडिओ काढ ना बंड्या. गाईज काय करू, कटवायलाय. हम तो बच गए. मारो राजस्थान पधारो से खमगणी. खमागणी बाईसा. फायनली आम्ही अकरा वाजता अं, श्रीनाथ अं, नाथद्वाराला पोहोचलोय. आता बघू जाऊ ना, आयला आयला बघू शकता मला पकस काय काय खावायला आहे गाईज.
सगळ्यांचे अवतार बघा गाईज. आणि इकडे आल्या आल्या बघा इकडे कचोरी, समोसा आणि अ, पापडा, अ, ढोकला, पोहे वगैरे आहे. खाऊया खाऊया. गन्ने का ज्यूस. हे बघा कसं आहे. सांगायला वेगळी कमान, आयला वेगळी कमान. त्यांचे गाव एकदम वेगळे सांग. सो गाईज हे बघा इकडे मंदिर आहे आणि मंदिराचे एंट्रन्स एकदम असं गावातच मंदिर आहे. मग मोबाईलचं कसं काय गाईज, मोबाईल अलाउडच नाही. सो वेगळंच वाटते. हे बघ मस्त ना पूर्वा आहे बघ, मस्त दिसते. छान आणि सुंदर असं श्रीनाथजीचं दर्शन झालं. आणि मोबाईल अलाउड नव्हता कारण की खूप स्ट्रिक्ट आहे. आणि खूप सुंदर आहे देवाचं, देवाचं उभं असलेलं रूप आणि इकडे असलेला हिरा, त्याची रोषणाई. परत सगळं काय आम्ही फिरलो आणि आता बघूया चला इकडे शॉपिंग वगैरे तुम्हाला दाखवते. Let's go. इकडे बघा एक खेडा देवी आहे, बघा किती सुंदर आणि मस्त आहे देवी. थोडस वेगळंच काहीतरी असं मस्त बघायला भेटतंय. बघा गाईस इकडे शॉपिंग करण्यासाठी खूप काय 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 मस्त मस्त आहे. आणि अं, बरं वाटतं इकडे जरा. हे बघा, वा लड्डू गोपाल, खूप सुंदर असं तरी दाखवलंय बघा श्रीनाथजी. अरे तन्वी गाई सगळी जण शॉपिंग करतायत. शॉपिंग सुरू आहे. खूप काय काय मस्त मस्त अशा गोष्टी भेटतात इकडे कृष्णाच्या. भारी वाटतंय ना गाईस. त्यांची कलाकृती बघा किती सुंदर सुंदर असे बघा मोर, परत त्या बघा मूर्त्या इतक्या सुंदर सुंदर सजवल्यात ना की अं, असं मला दाखवावं असं वाटतंय तुम्हाला सर्वांना. खूप सुंदर आहे बघा. हे व्हिडिओ मध्ये जरी असं दिसलं पण फो- समोर प्रत्यक्षात खूप छान दिसतात. तुमची सगळ्यांची शॉपिंग झाली, तुझं काय चाललंय?
खेळता येते खेळायला.
बघितलं जा उद्धट पोरगी.
मार खाशील की काय काय.
शॉपिंग केली का?
कृष्णाचे कपडे घेतले.
औरस पण इकडे केवढं काय काय शॉपिंग साठी बघू शकता. आणि या वासंतीचं काय घेऊनच होई नाही.
काय काय एवढं बघा इकडे शॉपिंगला एवढं मस्त मस्त आहे गाईज. सुंदर सुंदर असे कॉस्मेटिक आहे. ह्या पोऱ्या गावान का सोनाराच्या दुकानाने जात होईला, चांदीच्या दुकानाने येऊन चांदीच्या वस्तू घेतात. आकूत काय घेतलं? गावान भेटलीच नसती. <laughs> शेट लोक अजून काय. त्याच्यात एक लिंबू सरबत पाज ना. आता बोलली बघूया देते का नाही. अंकल मुझे भी दे दो. <laughs> चांदीच्या दुकानात जाऊन पैसे कपले. गाय जितांशूने बघा काय घेतलंय. या, हे काय ई, ई. आई केलं गायब. ई. बरे आहे ना गाईज? बघा स्वीट, इकडे स्वीट पण भारी भारी भेटतं. जामच काय काय भेटतं इकडे. शॉपिंगला ही प्लेस भारी आहे. बघा स्वीट खायला घुसल्यात गाईज, स्वीट खात आहेत. इकडे स्वीट बघा, एक नंबर सॉलिड. हे बघा, तर हे आपण खातोय फाफडा आणि हे आहे स्पेशल कचोरी. सो गाईज परत आम्ही आलेलो ढोकला खायला. ढोकला खाते आमची पूर्वा. काही श्रीनाथजीला पण खूप भारी वाटलं आणि खूप भारी असं दर्शन झालं. काय गं, तुला कसं वाटलं? आणि अं, तिकडे यायचं असेल तर तुम्ही खरंच स्टेला या, कारण का तुम्ही अंबाजीवरून जर ट्रॅव्हल करत असाल तर खरंच थोडंसं वाट लागते आम्हाला पण. आता बघा घाई घाई शॉपिंग केल्या, घाई घाईतच व्लॉग बनवला आणि आता इकडून निघतोय. आता बघूया आज इव्हनिंगचा काय प्लॅन आहे. पोचायलाच आता पाच सहा तास लागणार आहेत आम्हाला अंबाजीला. चला बघूया, let's go. काहीच आता निघालो आम्ही फायनली, चालू आमचे रूमवर.
हाईवे पे स्पीड बढ़ाओ ऐसा बोल रहा है.
हाय त्यांचं हाय.
पीछे वाला गाड़ी आता है उसको जगह देता है.
बोगदे में बोगदा, गुजरात का बोगदा, पीछे वाली गाड़ी भी आगे चलना, ये है हमारा बोगदा.